नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम दे.
करमणुकीचा खेळ म्हणून कोणी घराकडे बघून जायचं, आपल्या घरात एखादा पोरगा तयार करा. सगळ्या दोन नका तयार आणि अक्षय शिंदे आखाड्यात लढायला गेला.
infoshriram Deshmukh नाव टाका.
रवी शिंदे
लागले लागले लागले.
कर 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 कुस्त्या. रोहित विरुद्ध ताहो त्या कुस्ती नगरात थोडी सर रे थोडी सर खट्टाडे काटा कुस्त्या. बलवंताचे काम हाती घेतला. शरीर स्वस्थ खरधर्म साधना. शरीराची बैठक जर मजबूत असेल तर जगातला आपण सर्व काही मिळवू शकतो. म्हणून शरीर घडवण्याचं माध्यम शरीर स्वस्थ खरधर्म साधना. राजाशी सर्व राजा दिलेला बालमंत्र बालमंत्र एखाद्या घरात तयार करायचा. काय करायची 100 पोरा गावा मरा एकच असावं नागासारखं. प्रवीण बच्चे सतीश राठोड ताबडतोबीनं तयार करून आखाड्यात या. गणेशची कुस्ती कुठं लागते का? ज्योतिराम भाऊ पट्टा.
ताब्यात तयार करून या. प्रवीण आणि सतीश आपण ताबडतोबीने तयार करून आखाड्याच्या आखाड्यात गणेश गडरे फिरायला लागलेला आहे. जतुराम महादेव यांचा पट्टा आला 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 आखाड्यात. दामू वाकोडे आलेला कसगावचा. अतिशय गरीब घरातून कुस्ती जोपासणारी माणसं, कसगावचं वाकोडे घराणं. 5000 रुपये इनामवरती ज्योतिराम भाऊ महाजन यांचे पिताश्री गणेश पैलवान अकातवाडा.
माझे वडील फिरवता याला.
अरे ज्योतिराम भाऊ महाजन यांचे पिताश्री
अरे वो डॅमेज हो जाएगा रे भाई.
या या गावचा पोरगा अरे कौतुक आहे, गावचा पोरगा, हाताला इंजुरी आहे. ज्योतिरामभाऊ महाजन यांचा पट्टा आहे. टाळ्या करा की टाळ्या. या गावाचं भूषण झालेला आहे. आजच्या तोड्याचा गरीब कुटुंबातून आज पैलवान होतो पोरगा, त्याला गदा आणि 5000 रुपये रोख इनाम देण्यात येतो. असा गणेश पैलवान गडरी. बस तवर आणि शबास. रोहित चला कुस्ती करा. 2 नंबर कुस्तीचे पैलवान प्रवीण बच्चा विरुद्ध सतीश राठोड ताबडतोबीनं तयार. बस अवघाचे रंग एक झाला रंगी रंगाला रंग, सगळं वातावरण कुस्तीमय झालं. देव पहावया गेलो, देवाची होड आलो. आता सगळ्याला पैलवान झाल्यासारखं वाटायला गेला, परंतु तसं होत नाही. टाकीचं घाव सोसल्याशिवाय दगडाला जो पडत नाही, मेल्याशिवाय स्वर्ग कळत नाही. म्हणजे आपल्याला पैलवान झाल्याशिवाय काय करणार कुस्ती? कुस्ती म्हणजे का? कुस्ती म्हणजे माता, कुस्ती म्हणजे पिता, कुस्ती म्हणजे तारू, कुस्ती म्हणजे गुरु, कुस्ती म्हणजे सर्वस्व. गावातला गट तट बाजूला ठेवून, पक्षभेद मतभेद बाजूला ठेवून क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून गेल्या 7 वर्षापासून महात्मा फुले केसरी किताबाचं हे मैदान आहे. हो, जे का रंजले गांजले त्याची म्हणे जो फुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. दीनदलित लोकांमध्ये शिक्षणाचा प्रभाव वाढावा, ज्ञान गंगेत यावा, त्यांची प्रगती व्हावी, अस्पृश्यता नष्ट व्हावी म्हणून या फुले दाम्पत्याने पुण्यामध्ये बिळेवाड्यात श्री शिक्षणाची दारं खुली केली. असं हे कुस्तीचं मैदान 1964 आणि 65 पर्यंत महाराष्ट्र केसरी सांगितलेलं आहे. 1966 साल उजाडला. 1966 ला दीनानाथ अण्णा सिंह महाराष्ट्र केसरी झाले. 1967 आणि 68 साल उजाडला. काय इतिहास घडला महाराष्ट्रामध्ये? इतिहासाची पुनरावृत्ती म्हणजे हो.
अरे बघ, यालाच म्हणतात वस्ताद जीवन शिंदे यांचा हुकूम एक का.
अरे काय काय म्हणता ऐकलं का? टाळ्या करा की टाळ्या. सुंदर उडी मारली त्यांना. यालाच म्हणतात जीवन शिंदे वस्ताद यांचा पत्ता. जीवन कुस्ती केंद्र चांदवडला त्याचे वस्ताद जीवन शिंदे चालू आहे. आणि आता युट्यूबर बंधू, मैदानाचा प्रेक्षकांचा व्हिडिओ घेत चला. कचाकच भरलेला कुस्ती मैदान, जनसागर जमलेला आहे. जनसागराचा महासागर झाला. महासागराला आता उधाण येऊ आहे.
ही खऱ्या अर्थानं गर्दी नसेल, ही दर्दी माणसं आहे. आज दर्दी माणसांचा कुंभमेळा, याच देही याच डोळा असा नगरदेवळा मुक्कामी घडत चाललेला. दामूच्या कुस्तीला प्रारंभ झाला. 1967 आणि 68 साल उजाडला. इतिहास सांगतो महाराष्ट्र केसरीचा. 67 आणि 68ला इतिहासाची पुनरावृत्ती झाली आणि डबल महाराष्ट्र केसरी या महाराष्ट्राला दुसरा लाभला चंपा मुन्ना. 1969 साल उजाडला. दत्तू माळी पहलवान, काय इतिहास घडला 1969ला? चंद्रमेजे अलांछन मार्तंड जेता पैना हे सदाई सर्व सज्जन सोयरे होते. 1969ला मराठवाड्यातलं लातूर जिल्हा, रामलिंग मुदगर त्यांचं गाव, स्वर्गीय हरिश्चंद्र मामा बिराजदार यांनी मराठवाड्याला मानाची महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. त्याच मराठवाड्यातल्या लातूर जिल्ह्यातले कातागावचे जीवन शिंदे वस्ताद हजर आहे. जन्मभूमी मराठवाडा जरी असला तर कर्मभूमी आज खानदेश बनलेला आहे, उत्तर महाराष्ट्र बनलेला आहे. असे जीवन शिंदे वस्ताद इथं हजर आहे. मी सुद्धा मराठवाड्यातून येतो, माझी जन्मभूमी मराठवाडा आहे, परंतु बापू वस्ताद माळे, खरं सांगतो, तुमच्या कुस्तीच्या मैदानाच्या माध्यमातून माझी सुद्धा कर्मभूमी आता खानदेश बनत चाललेला आहे. तुमच्यासारख्या अनेक चांगल्या लोकांनी माझ्यावरती प्रेम केलं आणि गेल्या 3 ते 4 वर्षापासून मला सातत्यानं खानदेशमध्ये बोलवलं जातं कुस्ती कमिटीला, कुस्ती समाज प्रबोधनाला. छोटे मोठे मैदान जरी असलं तर दत्तू माळीचा फोन येत असतो. वस्ताद तुम्हाला यावं लागतं, सर तुम्हाला यावं लागतं. माझ्या भागाचं मैदान आहे, माझ्या आयोजकांचा नामोल्लेख झाला पाहिजे, त्यांनी केलेल्या कार्यकर्तृत्वाला उजाळा मिळाला पाहिजे, म्हणून तुम्ही आमच्या मैदानाची समालोचनाची जबाबदारी घ्या आणि मी ती स्वीकारत असतो. अतिशय चांगलं कुस्ती मैदान, डोळ्याचं पारणं फिटणार हे कुस्ती मैदान. इथं अल्ताफ खंडवा आलेला MP वरनं हे मैदान लाईव्ह दाखवण्यासाठी. खरोखर कौतुक आहे जेतुराम भाऊ आणि तुमचे सहकारी टीमचं. नगरमध्ये कुस्ती मैदान लाईव्ह बघितलं आणि तिथून फोन आला, आखाड्यात आलेला आहे प्रवीण बच्चन.
एक उगवता तारा आणि अस्सल हिरा. प्रवीण जरा हात वरती करा. प्रवीणचं टी शर्ट काढल्यानंतर तब्येत बघा, प्रवीणच्या मांड्या बघा मांड्या. प्रवीण पुन्हा एकदा हात वरती कर जरा पुढे जाऊन. प्रवीण जरा पुढे जाऊन पुन्हा एकदा हात वरती कर. मागे काय होते? प्रवीण पुन्हा एकदा हात वरती कर जरा. प्रवीण पैलवानच्या मांड्या बघा मांड्या. काय त्याच्या मांड्या हो, आपल्या पराच्या मांड्या बाजारातल्या भेंड्या. कशा आहेत मांड्या? काय करायची 100 पोरण गावामोर एकच असावं, नागासारखं दिसावं आणि वाघासारखं असावं. वाघासारखा प्रवीण बच्चा आखाड्यात आलेला. त्याचा जोडीदार प्रतिस्पर्धी सतीश राठोड आलेला. सतीश राठोड हात वरती करा पैलवान. हा पैठण तालुक्यातला दरेगावचा पैलवान छत्रपती संभाजीनगरचा. टाळी करा टाळी. तिकडे दामो वाकडे कजगाव विजय झालेला. गौरव पैलवान सायगाव असेल तर जरा संपर्क करा. गौरव
ही कुस्ती बरोबर करा.
बराच वेळ चालू असलेल्या कुस्तीचा निर्णय निकाल घेणे अपेक्षित असतो, म्हणून.